नमस्कार सर्वांना. किचन ओट्यावर लिंबाचा रस पडला की त्यावर पांढरे डाग पडतात, तर त्या डागावर काकडी किंवा आले घासावे, डाग निघून जातात. 2. घरामध्ये गंजलेल्या सुई असल्यास त्यावर कच्चा बटाटा फिरवावा, सुईवरचा गंज निघून जाईल. 3. ड्रावर किंवा कपाटाची दारे व्यवस्थित लागत नसेल तर त्यावर मेणबत्ती फिरवावी. 4. घरामध्ये महत्त्वाचे पुस्तके असेल किंवा कागदपत्रे असेल तर त्यामध्ये बकुळीची फुले ठेवावी, यामुळे पुस्तकाजवळ झुरळे मुंग्या येत नाही. 5. घरामध्ये खूप माशा येत असतील तर पाण्यामध्ये मीठ टाकून फरशी पुसून घ्या, माशा कमी होतील. 6. उन्हाळ्यात किंवा पावसाळ्यात फर्निचरला वाळवी लागते. ही वाळवी फर्निचरला आतून पोकळ करते, तर फर्निचर वाळवीपासून वाचवण्यासाठी कडुलिंबाचे तेल फर्निचरला लावावे. 7. चष्माचा काच खराब झाला असेल तर तो थोडा वेळ फ्रीजरमध्ये ठेवावा, त्यानंतर नरम कपड्याने पुसून घ्यावा, काच एकदम स्वच्छ निघेल. 8. पर्सची चेन स्लिप झाली असेल तर त्यावर मेणबत्ती घासावी. 9. चामडी बॅग, पर्स किंवा चपला खराब झाल्या असतील तर एका कपड्यावर ग्रिसलिन घेऊन त्यावर चोळावे. 10. तांब्याची भांडी साफ करण्यासाठी खराब झालेल्या टोमॅटो सॉसचा उपयोग करावा. 11. स्टीलच्या नवीन भांड्यावर स्टिकर असेल तर ज्या ठिकाणी स्टिकर आहे तो भाग गरम करावा, स्टिकर लवकर निघेल. 12. कापूरचा वास उडून जाऊ नये म्हणून कापूरच्या डब्यामध्ये थोडे तांदूळ टाकावे, म्हणजे कापूर बरेच दिवस टिकतो. 13. मेणबत्ती फ्रीजमध्ये ठेवल्यास अधिक काळ टिकते. 14. अंड्याची टरफल फेकून न देता ते बारीक करून झाडाच्या मुळाशी टाका, यामुळे झाडाची वाढ चांगली होते व झाडे खराब होत नाही. 15. कपाटामध्ये एका कोपऱ्यात मिठाने भरलेली कापडी पिशवी ठेवा. ही पिशवी कपाटमधील ओलावा शोषून घेते, तसेच कपडे कोरडे ठेवण्यास मदत करते. 16. कपाटाचा आरसा पुसायचा असल्यास किंवा इतर कोणताही आरसा पुसायचा असल्यास आरशावर थोडे पाणी टाकून वर्तमानपत्राने पुसावा. कपाटाचा आरसा किंवा कोणता आरसा असू द्या, स्वच्छ निघेल. 17. पावसाळ्यामध्ये घरात जास्त माशा झाल्या असेल तर अशा वेळेस गरम तव्यावर थोडीशी चहाची पत्ती टाकावी, याच्या धुरामुळे माशा निघून जातात. 18. साडीवर लिपस्टिकचा डाग पडला असेल तर त्यावर थोडे टाल्कम पावडर टाकावे. थोड्या वेळाने टिश्यू पेपरने किंवा कपड्याने पुसून घ्यावे, डाग निघून जाईल. 19. नेलपेंट जर वाळून गेली असेल तर त्याला थोडा वेळ उन्हामध्ये ठेवा, यामुळे नेलपेंटमधील द्रव्य पुन्हा पातळ होईल व नेलपेंट चांगली होईल. 20. कांदा कापताना डोळ्यामधून पाणी येऊ नये म्हणून डोक्यावर किंवा कानाजवळ कांद्याचे टरफल ठेवा. 21. तुमच्या घरी जर पोहे असतील तर पावसाळ्यामध्ये ते खराब होऊ नये म्हणून पोह्याच्या डब्यामध्ये एखादा टिश्यू पेपर टाकावा, यामुळे त्यातील ओलावा तो पेपर शोषून घेते आणि पोहे खराब होणार नाही. 22. फ्रीजमधून खूप वास येत असेल तर फ्रीजमध्ये एका बाउलमध्ये कोळसा ठेवा किंवा फ्रीजमध्ये लेमन कट करून ठेवा, यामुळे फ्रीजमध्ये वास येणार नाही. 23. भजे किंवा पुरी तळायची असेल तर तेलामध्ये मीठ टाकावे, यामुळे तेल कमी शोषले जाईल. 24. नारळ सोलल्यावर नारळाची साल न फेकता त्याचा वापर भांडे घासण्यासाठी करू शकता. 25.
घरातील नळ पाण्याने खराब झाले असेल तर नळावर थोडा वेळ घरातील टूथपेस्ट लावा. यानंतर 10 मिनिटांनी धुवावे. नळ एकदम चकाचक निघतील. 26. चहा झाल्यानंतर चहाची पत्ती फेकून न देता पत्तीचा वापर काचेची भांडी साफ करण्यासाठी करा. 27. कपाटामध्ये एखाद्या कपड्यामध्ये डांबर गोळ्या बांधून कोपऱ्यात ठेवाव्या, छान सुगंध येतो. 28. वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुताना त्यामध्ये काही बर्फाचे तुकडे घालावे. यामुळे कपडे एकमेकावर अडकणार नाही आणि कपड्यावर सुरकुत्या देखील पडणार नाही. 29. लाटणे फ्रीजमध्ये गार करून पोळी लाटल्याने लाटण्याला पोळी चिटकत नाही. 30. लिंबाचा रस निघत नसेल तर लिंबू कोमट पाण्यामध्ये 10 मिनिटे बुडवून ठेवा. या काही टिप्स तुम्हाला आवडल्या तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल. धन्यवाद.